अगं हे चंद्र कुठं दिसायला त्यासनी? मला बसतंय पण चंद्र.
Remix.
हे थांबा की जरा काढ माय.
आला काय वाटाण्या फुटाण्या. हो सरपंच,
काय झालंय?
येड्या कधी येडे कुठं घालताय माईकला?
सात येड गाठलं पाहिजे की.
या कडेला विजय आपलाच झाला पाहिजे.
ए विजय आपला झाला पाहिजे बरं का, त्याला काय नाही झालंच पाहिजे.
आपला झाला पाहिजे विजय, आपलाच झाला पाहिजे.
विजय आपला झाला पाहिजे.
नाही, आपला झाला पाहिजे.
विजय आपला झाला पाहिजे बरं का.
विजय आपलाच होणार.
आपल्या सरपंचाचं ऐकायला पाहिजे. वटाण्या, ए वटाण्या फुटाण्या, ए वाटाण्या फुटाण्या, लगा कुस्ती आहे का हाना मारे? पुढं पुढं पळताय तुम्ही, मागे जरा दोघ जण. अरे ए, हो सरपंच,
ओय, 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 ओय,
ए ए
अरे ही कोण आहे?
विजय आमचा झाला.
कोच आहे कोच.
विजय विजय झाला पाहिजे आमचा.
जो पंचाला लागून राहील त्याचा विजय जाहीर केला जाईल.
ए पंचाला लागून राहा रे. वटाण्या.
ए, वाटाण्या फुटाण्या चिटका पंचाला.
किटका पंचाला. अरे इकडे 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 वटाण्या. अरे वटाण्या इकडे पण पंचाला सुपारी दिली आगी आता. अरे आपले काय विजय आमचाच.
पंच घेतला म्हणून विजय होत नसतोय.
ए वाटाण्या फुटाण्या, तुम्ही लागा जरा मागे थांबा.
आमचा
सरपंच, तुम्हाला काय अक्का बिक्कल आहे का नाही?
काय झालं?
पंचाला काय मोडून काढायचं आहे?
विजय आपलाच.
विजय आपलाच होणार. फुटाण्या ज्यादा बोललो पंच मोडल्या ना विजय आणि पराजय कुठला आलाय?
बरोबर आहे की?
ए कोण आहे रे तो विजय आमचा? कुठं आलायस? कुठं आलायस तू?
इथनं इथनं.
हा,
स्टील बॉडी दिसत्या,
वाटाण्या.
स्टील बॉडी दिसत्या.
विजय आमचाच होणार.
हा,
विजय आमचाच.
घरात जाऊन झोप जा. ते आमच्या नाही. 25 वर्ष काय मी झोपा काढतोय रे.
मी 30 वर्ष काही केलं हे?
हा, तू आलास बे आता. एक गेला एक.
25 वर्ष.
हो हो.
25 वर्षाचा पैलवान आपला विजय गोडदोडचा आहे आणि ह्या वर्षाकडे आम्ही जिंकणार आहे.
तुला धावतोय की तुला. ए वाटाण्या फुटाण्या
आम्ही 30 वर्ष काय दाड्या करत होतो हे?
अहो, ते रेकॉर्डाला दिसतंय की कोण आहे.
लगा, ए वाटाण्या फुटाण्या
गिरायक आहे दाड्या करा या.
लगा, या सरपंचाची लागल्या कळवंडी फार दोघाची.
नुसतीच हवा करताय, पण 25 वर्ष झालं काय तुमचा मेळ लागून दिलेला नाही.
हा
पंच आमचाच आहे. कालवा करून काय करायचं?
हा हा, विजय आमचाच.
ए, गप रे.
वटाण्या वटाण्या माग जर हा फुटाण्या.
ए माग्या मागो.
कशातलं बोलतोयस रे तू?
हा,
कशातलं बोलतोयस?
कशात ना तोंडातलं बोलतोय रे.
हो सरपंच साहेब, सरपंच साहेब.
ए,
काय पंचाने माईक वाद केला.
तुम्ही 30 वर्षात काय ठेवलंय बी? चाललंय पाक.
त्याला गाडतं त्यांनी गाठलंय नुसते.
ए गप रे, मागे बोल नको. माझ्या आधी आलायस बे तू.
जाऊ काय सरपंच?